मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ थोडासा थांबून बनवला आहे. मी हायवेवरती थांबलो होतो का तर खाली ट्रॅफिक होत होतं आणि त्याचं रिझन काय असतं ते सांगण्याचा आज प्रयत्न करेल या व्हिडिओमध्ये. अ, तसं तर सर्वांनाच माहिती असतं काय खरं काय कारण आहे त्या ट्रॅफिक होण्याचं, पण अ, तरी पण मी एक थोडंसं व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर अ, इथं पाहू शकता तुम्ही की समोरून एक लेन आपली चालते आणि काही लोक दुसऱ्या साईडनी, म्हणजे ज्यांची जाणाऱ्यांची साईड आहे, म्हणजे एक येणारी साईड आहे आणि एक जाणारी साईड. जर हे रिक्षावाले भाऊ बघा कसे स- मध्येच गाडी टाकले आणि त्यांच्या पाठीमागे जे फोर व्हीलरवाले भाऊ आहेत त्यांनी पण तशीच सेम त्याच साईडनी टा गाडी टाकली. आणि होतं काय माहिती आहे का, स- ज्यावेळेस आपण समोर येतो, जर समोर आल्याच्यानंतर सर्वजण ब्लॉक होऊन जातो आणि ब्लॉक झाल्याच्यानंतर अ, जे रॉंग साईडने आलेत ते लोक लेफ्ट साईडला गाडी घेतात आणि पुढे निघून जातात आणि अशा सिच्युएशनमध्येच व- सगळ्यात जास्त ट्रॅफिक होण्याचं कारण असतं. तर अ, समोर पाहू शकतो की आपण किती जण रॉंग साईडने येत आहेत. रॉंग साईडने आल्याच्यानंतर अ, समोरून जाणारा माणूस कुठून जाणार या- आणि त्याला स्पीड तरी भेटेल का? तर अ, समोरच्याचा वेळ आपण तिथं पण वेस्ट करतो आणि आपला स्वतःचा पण वेळ वेस्ट करतो. तसं पाहायला गेलं तर तुम्ही भरपूर जणांचा आता इथं ब पहा, व्हाईट कलरची गाडी आली आहे तर तिला अ, समोर जायचं आहे, तर ह्या रिक्षावाल्या भाऊंमुळं त्यांची स्पीड कमी झाली आहे. आता रिक्षावाले भाऊ बघा कसे निघून गेले आणि इथं अडकले गेले तर ते फोर व्हीलरवाले. आता हे इनोवाले भाऊ पण असं कधीही करायला नाही पाहिजे. त्यांनी बरोबर त्या साईडला गाडी घ्यायला पाहिजे. आपल्या आपल्या साईड साईडवरती गाडी घेऊन चालवली पाहिजे. आपल्या साईडच्या व्यतिरिक्त गाडी नाही चालवली पाहिजे. काय होतं, दुसऱ्याच्या साईडमध्ये जर आपण गाडी चालवली तर समोरून येणारालाही त्रास आणि नंतर जे आपल्या पाठीमागं जे बरोबर चालतात तर ते त्यांचाही रोड अडवला जातो, त्यांचाही वेळ तिथं वेस्ट गेला जातो. आणि हेच होतं या ठिकाणी, तेच होतं की आता बघा हे समोर आले रॉंग साईडनी आणि परत राईट साईडला गेले, म्हणजे त्यांच्या त्यांच्या साईडमध्ये. आता इथं पहा, म्हणजे हे लोक काय विचार करत असतील बरं की यांनी आता जे त्यांच्यासमोर जे गाडी होती जे अडकली आहे ते म्हणजे ते लोक काय असेच टाइमपास म्हणून रोडवरती आलेले आहेत का? तर सर्वात जास्त चीड येते मला या लोकांची. ज्यावेळेस हे लोक असेच गाडी चालवतात त्यावेळी मात्र मी कधी कधी संयम सु- सुटल्यासारखा करतो, पण अ, आपण तेवढं काळजी घेतो की समोरच्याला अ, दुखापत नाही झाली पाहिजे. पण बऱ्यापैकी ब्लॉक करण्याचा प्रयत्न करतो मी आणि माझे व्हिडिओ अशा अशा प्रकारचे येतील पण मी तसे व्हिडिओ बनवणार पण आहे. अशा ठिकाणी जर मी समोरून येत असेल आणि जर समोरून जर कोणी आला माझ्या साईडवर, माझ्या साईडनी, तर मी बरोबर त्यांना ब्लॉक करणार आणि ब्लॉक केल्याच्यानंतर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. पण होता होईल तेवढं, जेवढं आपली साईड वापरता येईल, जेवढं आपल्या साईडला गाडी चालवता येईल तेवढी चालवली पाहिजे आणि शक्यतो सर्वांनाच सहकार्य करून आपण पुढं निघलं पाहिजे.
आता इथं पाहू शकतो आपण, हे रिक्षावाले भाऊ आहेत. ग आवश्यकता नाही आहे, आपण आपल्या साईडमध्ये थांबा. आपल्या साईडमध्ये बघा ना, ते लेफ्ट साईडने जे लिगल चालतात, जे व्यवस्थित चालतात लोक, ते पूर्ण लेफ्ट साईडला गेलेत आणि हे लोक समोर येतात. आणि काही वेळी आपण चूक करतो की हे बघा, हे पण बहुत तशीच गाडी चालवत आहेत. तर काही वेळा काय होतं की आपण असं मध्यभागी गाडी चालवतो आणि लेफ्ट साईडने पुढे येतात काही जण. इथं तर तेच कारण होतं आहे, आपण मध्य मधोमध गाडी चालवतोय. आता सगळ्यात महत्त्वाचा ट्विस्ट मित्रांनो इथं आहे. इथून पुढं थोडंसं मी थोडंसं माहितीपूर्वक आणि जाणीवपूर्वक व्हिडिओ बनवला आहे हा. आता हे जे थारवाले भाऊ आहेत, तर हे भाऊ बघा किती बिनधास्तपणे गाडी चालवत आहेत. आणि जर समजा आता इथं या या ठिकाणी ते रॉंग साईडनी एवढी बिनधास्त गाडी चालवत आहेत, जर समजा याच ठिकाणी जर त्यांना उलटं जायचं झालं असतं, म्हणजे जे आता ज्या साईडनं ते पुढं गेलेत त्याच्याऐवजी त्यांना उलटं जायचं असतं की बाबा पाठीमागे जायचं असतं, तर त्यांनी त्यांची साईड असेल तेव्हा किती बिनधास्त गाडी चालवली असती. तर हेच होतं. हे वॅगनारवाले भाऊ पण बघा कशी गाडी चालवत आहेत. हे कधीही केलं नाही पाहिजे. अशाने होतं काय मित्रांनो, समोरच्यांचा रस्ता तुमचा दोन मिनिट पाच मिनिटं वाचली जातात, पण जे बरोबर चालतायत लोक त्यांचे मात्र त्यांचा वेळ मात्र विनाकारण आणि म्हणतो ना आपण की विनाकारण वायाला जातो आणि तिथं त्यांची चिडचिड व्हायला पाहिजे हो होते. आणि टू व्हीलरवाल्या भाऊंसाठी बी एक मेसेज आहे मित्रांनो, ज्यावेळी असं ट्रॅफिक लागतं तर त्यावेळी आपण राईट साईडनी पुढं न जाता लेफ्ट साईडनी जशी जागा भेटेल तसं लेफ्ट साईडनी पुढे जायचं आहे. जर तुम्ही राईट साईडनी जात असाल आणि मगाचे जे फ आपलं हे थारवाले भाऊ आहेत त्यांनी जसं बिंदास गाडी चालवली तशी जर गाडी चालवली आणि जर आपल्याला डॅश झाला, दुखापत झाली, तर आपण कोणाकडे न्याय न्याय मागणार आहेत? आणि जर समजा समोरचा जर चांगला असेल तर तो चांगला आपल्याला स्वतःला थोडासा त्रास करून घेईन आणि आपल्याला वाचवण्याचा प्रयत्न करेल. पण जर ते थारवाले भाऊ आहेत तसं जर कोणी असेल, जर तसं कोणी असेल तर मग मात्र कोणाकडे तुम्ही दाद मागणार आहोत. आता इथं समोरून येणारे इनोवाले भाऊ पण पाहू शकता तुम्ही. आवश्यकता नाही आहे मित्रांनो, असं कधीही गाडी चालवू नका. जर सर्वजण आपल्या आपल्या साईडनी जर गाडी चालवली तर समोरून येणाऱ्यांचाही रस्ता मोकळा राहतो आणि त्यांनाही लवकर जाण्यासाठी जागा भेटते, फास्ट त्यांच्याही गाड्या पुढे जाऊ शकतात आणि तिथलं ट्रॅफिक कमी होऊ शकतं. तर आपण सर्वजणांनी मिळून जर प्रयत्न केला तर आपण ट्रॅफ ट्रॅफिकवरती आपण मात करू शकतो. तर इथं पण पाहू शकता टेम्पोवाल्या भाऊंनी पूर्ण रॉंग साईडला गाडी टाकली आहे. रॉंग साईडला जर गाडी टाकलेली असेल तर समोरून येणारा माणूस कुठून जाणार आहे, तर त्याचाही आपण विचार केला पाहिजे. समोरून येणाऱ्यांचा विचार करा. जर समोरून येणाऱ्यांनी जर आपला विचार नाही केला आणि जर तिथं डॅश लागला तर मग मात्र तुम्हाला तिथं तुमचा दोन्ही, एक तर तुमचा वेळ पण वेस्ट होतो आणि दुसरी गोष्ट तुमचा पैसा पण तिथं वेस्ट होणार आहे. जर मला सांगा ना, आता रिक्षावाले भाऊ उलट्या साईडने येत आहेत, जर त्यांना जर समजा समोरून येणाऱ्यांनी डॅश केलं आणि जर त्यांचं नुकसान झालं तर ते कोणाला मागतील, तिथं नुकसान भरून दे म्हणून कोणाला बोलतील? हे छोट्या छोट्या गोष्टी असतात. या छोट्या छोट्या गोष्टी आपण आपल्या आत्मसात करायच्या असतात आणि त्याच्यावरती विचार करायचा असतो आणि गाडी चालवायची असते.
तर अ, हे बघा पोलोवाले भाऊ पण असं कधीही करू नका. ज्यावेळी तुम्ही तुमच्या लाईनमध्ये चालता, मला सांगा ना, या ठिकाणी जर समोरून येऊन जर एखाद्यानं तुमच्या गाडीला जर समजा गाडी डॅश केली, जा जाणीवपूर्वक म्हणतो बरं का, असं तर होतच होतं, पण जाणीवपूर्वक जर केली तर तुम्ही काय कराल?